नमस्कार, NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. टायटल वाचून तुम्हाला कळालंच असेल आपण कुठे चाललो आहोत ते. आपण चाललो आहोत शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला. आपण आता आपल्या घरापासून रिक्षा पकडलेली आहे तीन हात नाक्याला जायला. तीन हात नाका जंक्शन आहे, तिथून सगळ्या बसेस सुटतात. पोचलोय आता आपण तीन हात नाक्याला. हे तीन हात नाक्याचं मेन जंक्शन आहे. इथून सकाळपासून रात्रीपर्यंत बऱ्याचशा बसेस शिर्डीला जाण्यासाठी सुटतात. स्लीपर, सीटर, तुम्हाला हवी तशी सीट तुम्ही बुक करून शिर्डीला जाऊ शकता. आता आपली बस आलेली आहे. या बसने आपण शिर्डीचा प्रवास करणार आहोत. चला तर तुम्हाला बस आतून कशी आहे ते दाखवते. आपण स्लीपरचं बुकिंग केलेलं आहे. तर या बसमध्ये अपर आणि लोअर दोन्ही साईडला स्लीपरच आहेत. वन साईडला दोन जण झोपू शकतात एवढी स्पेस आहे आणि एका साईडला एकच जण झोपू शकतात एवढी स्पेस आहे. तुम्हाला आता आतून दाखवते कसं आहे ते. स्पेशियस अशी जागा आहे. तुम्ही दोघं जण आणि एक छोटं बाळ असेल तर तुम्ही झोपू शकता आरामात. चार्जिंग पॉईंट आहे आणि AC बस असते ही पूर्ण. आता रात्रीचे 1 वाजलेले आहेत आणि आपली गाडी थांबलेली आहे हॉटेल पॅराडाईज येथे. ब्रेक घेतला आहे जेवणासाठी आणि नंतर मग इथून पुढे नॉनस्टॉप जाणार आहे शिर्डीपर्यंत. 26 जानेवारीची लागून सुट्टी आल्यामुळे बरेच भाविक तुम्हाला दिसत आहेत. गर्दी आहे भरपूर शिर्डीला जाण्यासाठी. आता वाजले आहे सकाळचे 6 आणि आता आपण पोहोचलो आहोत साईनगर शिर्डी येथे. प्रवास एकदम मस्त झाला आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या हॉटेलवरती, जिथे आम्ही बुक केलं होतं हॉटेल तिथे. हे हॉटेल आहे hotel sai maa. या हॉटेलमध्ये आपण बुक केलं होतं. 6 तासांसाठी रूम बुक केला आहे. इथे तुम्हाला आवरली बेसिसवरती रूम मिळून जातात. 3 तास, 6 तास, 9 तास, म्हणजे तुम्ही तुमचं दर्शन घेऊन लगेच निघू शकता किंवा स्टे पण करू शकता. हॉटेल, बस सर्वांचंच बुकिंग आम्ही ऑनलाईन केलं होतं. बुकिंगचा सर्व खर्च किती आला काय ते सर्व मी सांगणारच आहे तुम्हाला. आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो आहोत आम्ही आणि आता आमच्या या हॉटेलमधून मस्त सूर्यनारायणाचं दर्शन घडत आहे. तुम्ही पण दर्शन घेऊ शकता. हॉटेलच्या गच्चीवरून मस्त हा नजारा दिसत आहे.
हॉटेलच्या बाहेरचा हा परिसर आहे. मस्त थंडी आहे. इथून चालत 10 मिनिटावरती साईबाबांचं मंदिर आहे. आम्ही ऑनलाईन दर्शन पास काढला होता, तर त्यासाठी आम्हाला गेट नंबर 6च्या इथून एंट्री करायची आहे. sai संस्थानातर्फेच हे असे सुलभ शौचालय आणि स्नानगृह संकुल उभारण्यात आलेलं आहे. तुम्हाला कुठे हॉटेलमध्ये थांबायचं नसेल तर तुम्ही इथे पे करून, नॉमिनल चार्जेस पे करून आंघोळ करू शकता, फ्रेश होऊ शकता आणि तुमची बॅग वगैरे आहे काय ते साहित्य ठेवू शकता. गरम पाण्याचे चार्जेस 5 रुपये आहेत आणि बाकीचे काय काय सूचना आहेत ते इथे लिहिलेले आहे. मंदिरामध्ये मोबाईल घेऊन जायला बंदी आहे, त्यामुळे इथे जागोजागी मोबाईल लॉकर आहेत, तिथे तुम्ही मोबाईल तुमचा ठेवू शकता. प्रत्येक मोबाईलचे 5 रुपये चार्जेस करतात ते. मोबाईल लॉकरच्या ऑपोजिटच हे असं मोफत चप्पल सेवा स्टँड आहे, तुम्ही इथे चप्पल ठेवून जाऊ शकता. आता आमचं दर्शन झालेलं आहे. छान सुंदर असं मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही मंदिराच्या परिसरात आजूबाजूला जी समाधीस्थळं आहेत किंवा बाकीची ठिकाणं आहेत ते बघायला चाललो आहोत. चला तर मग जाऊया. आता आपण आलो आहोत साईबाबांच्या चावडीच्या इथे. साईबाबांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तुम्ही इथे येऊ शकता. चावडीच्या अपोजिटच हाजी अब्दुल बाबांची झोपडी आहे. हे साईबाबांचे परमभक्त होते. आपल्याला घरी प्रसाद घेऊन जाण्यासाठी आपण इथून लाडू प्रसाद विक्री केंद्रातून लाडू घेऊन जाऊ शकतो. प्रत्येक पॅकेट 10 रुपयाला असतं. एका व्यक्तीला 5च पॅकेट मिळतात लाडूचे. एका पॅकेटमध्ये एकच लाडू असतो. आमचं दर्शन सकाळीच झालेलं आहे. आम्ही ऑनलाईन पास काढला होता, त्यामुळे लवकर दर्शन झालं. आता भरपूर गर्दी वाढली आहे. आता वाजले आहेत 10:30. नाश्त्यासाठी इथे बरेच सारे ऑप्शन आहेत. मंदिराच्या अपोजिट साईडला असे ठिकठिकाणी उडपी हॉटेल वगैरे आहे, तिथे तुम्ही नाश्ता करू शकता, जेवू शकता.
इथे साईबाबांची भव्य अशी मोठी मूर्ती आहे कमळामध्ये आणि इथे देखील एक मूर्ती आहे. साईबाबा मंदिराच्या परिसरात अनेक बघण्यासारख्या गोष्टी सुद्धा आहेत. अनेक sai भक्तांच्या समाधीस्थळ आहेत तिथे. तिथे तुम्ही दर्शन घेऊ शकता. ठिकठिकाणी मोठ्या स्क्रीन लावण्यात आलेल्या आहेत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. मंदिराच्या आजूबाजूला ओटीचं साहित्य, प्रसाद, साईबाबांना चढवण्यासाठी शाल, सगळं काही मिळेल तुम्हाला. लागून सुट्टी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. साईबाबांच्या खूप छान छान मूर्ती इथे आहेत. साईबाबांचा कळस दिसत आहे सोन्याचा तुम्हाला. ओम साईराम.
देवाचं घ्या.
हा सोन्याचा कळस दिसत आहे, ते साईबाबांचं मेन मंदिर आहे आणि त्या मूर्तीच्या खाली 6 फूट खाली साईबाबांची समाधी आहे आणि हेच ते लिंबाचं झाड आहे. याच लिंबाच्या झाडाखाली सर्वांनी साईंना पहिले पाहिले होते. मंदिरापासून प्रसादाला जाण्यासाठी अशा बसेस असतात कंटिन्युअसली. शिर्डीतले पेरू खूप प्रसिद्ध आहेत. इथले पेरू चवीला एकदम गोड असतात.
तिथे तुम्हाला बर्गर किंग, मॅकडी सगळे ऑप्शन मिळतील खाण्यासाठी. बर्गर किंगच्या बाजूलाच मॅकडी आहे. मॅकडीच्या बाजूलाच बेल्जियम वेफल्स पण आहे. खाण्यासाठी तुम्हाला इथे बरेच सारे ऑप्शन मिळतील. आता आम्ही चाललो आहोत प्रसादालयामध्ये प्रसाद घेण्यासाठी. ही साईबाबा संस्थांची बस जी थोड्या थोड्या वेळाने मंदिर टू प्रसादालय अशा फेऱ्या मारत असते. शिर्डीचं जे प्रसादालय आहे ते पोलीस स्टेशनच्या मागेच आहे. हे पोलीस स्टेशन बघू शकता तुम्ही. इथे सुंदरशी साईबाबांची मूर्ती आहे. हे म्युझियम आहे, sai सँड आर्ट म्युझियम आहे हे. त्याच्या बाहेर अशी मूर्ती आहे साईबाबांची. तुम्ही जर प्रायव्हेट कारने येत असाल, तुमचा व्हेकलने येत असाल तर इथे पार्किंगसाठी बरेच सारे ऑप्शन आहेत. शिर्डीस ज्याचे लागतील पाय, टळती अपाय सर्व त्याचे, माझ्या समाधीची पायरी चढेल, दुःखही हरेल सर्व त्याचे. ओम साईराम. म्युझियमच्या बाजूलाच हे प्रसादालय आहे. सोलार पॅनल बघू शकता तुम्ही. हे प्रसादालय जगातील सर्वात मोठ्या किचनपैकी एक आहे जे सोलारवरती चालतं. एकदम भव्य असे प्रसादालय आहे. इथे एका वेळेस 3500 माणसं जेवू शकतात. प्रसाद भोजन वेळ सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत. प्रसादालयाच्या बाहेर साईबाबांची अशी मूर्ती आहे जेवण बनवतानाची. साईबाबा असेच त्यांच्या भक्तांसाठी जेवण बनवत असत या मोठ्या भांड्यामध्ये. आणि जे भांडं कधी रिकामं व्हायचंच नाही, किती जण जेवले तरी पण. भोजनालयामध्ये कुपन घ्यावे लागते जेवणासाठी, मग ते फ्री असू दे किंवा पेड असू दे.
मोफत प्रसाद देखील असतो आणि विशेष बैठक प्रसाद भोजन. मोठ्यांचे 50 आणि लहान मुलांचे 30 रुपये आहे. कुपन काढलेलं आहे आम्ही. 10 वर्षाच्या खालील मुलांचे चार्जेस नाही आहेत. आम्ही दोघं आहोत त्यामुळे 100 रुपये. प्रसादालयामध्ये अन्नपूर्णा देवीची अशी मूर्ती आहे. निःशुल्क भोजनसाठी तुम्ही या काउंटरच्या, कुपन काउंटरच्या लेफ्ट साईडला जायचं आहे आणि 50 रुपयाचं जर कुपन काढलं असेल तुम्ही तर उजवीकडे फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे. फर्स्ट फ्लोअरला जायचं आहे आपल्याला. साईबाबांचे छान छान फोटो लावण्यात आले आहेत ठिकठिकाणी. 50 रुपये कुपन घेतल्यानंतर तुम्हाला इथे स्वतंत्र बैठक व्यवस्था मिळते. म्हणजे असे टेबल आणि चेअर लावलेले आहेत. बरंच मोठं आहे, बघू शकता तुम्ही. प्रसादामध्ये चपाती, 2 भाज्या, डाळ, भात, पापड, दही आणि गोड शिरा असतो. तुम्ही हवं तेवढा प्रसाद मागून घेऊ शकता, पण तुम्हाला लागेल तेवढंच तुम्ही घ्या, अन्न वाया घालवू नका. प्रसाद आलेला आहे, या प्रसाद खायला. चपातीची साईज बघू शकता केवढी मोठी. आता आपण आलो आहोत खंडोबा मंदिर येथे. साईबाबा शिर्डीमध्ये आले होते तेव्हा पहिल्यांदा ते इथेच आले होते. तेव्हा मंदिराचे पुजारी म्हाळसापती यांनी साईबाबांना आओ sai अशी हाक मारली होती. आता आमचं शिर्डीमधलं सर्व दर्शन झालं आहे. आता तुम्हाला एकूण किती खर्च झाला ते सांगते. बस स्लीपर मेक माय ट्रिप या ॲपवरून बुक केली होती, त्याचे 950 रुपीज पर पर्सन झाले होते आणि सिटिंगचे तुम्हाला 500 रुपीज होतील. सीझननुसार प्राईस चेंज होतात.
हॉटेल पण मेक माय ट्रिप ॲपवरूनच बुक केलं होतं. त्याचे 6 अवर्सचे आम्हाला 468 रुपीज झाले होते. आणि साईंचं ऑनलाईन दर्शनसाठी पास पण आम्ही ऑनलाईन sai संस्थांच्या ऑफिशियल वेबसाईटवरूनच बुक केलं होतं. त्याचे 200 रुपीज खर्च आला होता. sai संस्थांच्या ऑफिशियल वेबसाईटवरून हे पासचं बुकिंग कसं केलं याची तुम्हाला सर्व माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्याची माहिती मी वेगळा व्हिडिओ बनवून नक्की देईन. शिर्डीवरून आम्ही शनी शिंगणापूरला गेलो. त्याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला येईलच लवकर. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. ओम साईराम.